अरे दोघांना तुम्ही ओळख करून द्यायची सिकंदर शेख चंद्रकांत काळे वस्ताचा पट्टा सिद्धरा आणि शांती कुमार सिंग पंजाब केसरी गुरुहान आखाडा कुस्ती लागते एक लाख एक्कावन्न हजार रुपये ভক্তিটা তো সোবটা শুরু স্বামী কাজে তু সাগর তু কামনে রুদ্রা আঞ্জে চা কুমরা जरा मोटा बजरंग बली चा जय घोष हो गया बोल बजरंग बली के नामावली तत्व राहील अन्यथा वाया अनेक पंत जाऊ नको नाम संकेतन साधन पर सोपे जळतील पापे जन्मांतरीचे बोल अवघा तुमदुमला पाखणे अवघाचे रंग एक झाला रंगे रंगला श्रीरंग कुठ गाठ नाही तट नाही ना, पक्ष ना, भेद नाही कोण कुठल्या जातीचा ना। माहीत नाही मांडेला मांडेला बसले कुस्ती झाले कुस्ती माझी माता कुस्ती माझा पिता बहिणा भाऊ तुलता कुस्ती माझी कुस्तीला सर्वस्व अर्पण करणारे मंडळी आज भारताचा नंबर एकचा परिवार महाराष्ट्र केसरी शिक्षणाची कुस्ती बघण्यासाठी सज्ज प्रेक्षक या ठिकाणी हजारो संख्येने उपस्थित आहे कुस्ती करा चड्डी धरणा का दोन हो शांती कुमार मत पकडे कुस्ती करे पंजाब हरियाणा दिल्ली त्यांच्या एरियामध्ये जाऊन त्यांच्या राज्यात जाऊन एकशे दहा पैलवान पाडले या सिक्कांदरना आणि मोहोळ तालुक्यातल्या सोलापूर जिल्ह्याचं नाव केलं या ढाण्याबागाना उमेश मथुरा डबल हिंदी फगोडाला पाडला अजय गुजरला पाडला आणि भारतातला नंबर एक चा पैलवान अगोदर होता जस्सा पट्टी त्या जस्सा पट्टीला चित केला या सिकंदरना पाकिस्तानच्या बनियाला चित केलं बनिया पहिल्या जम्मू काश्मीरचा त्या जम्मू काश्मीरच्या बनियाला चित केलं या सिकंदरनं म्हणून सगळ्या भारतामध्ये नाव झाला चार वर्षापासून या सिकंदरला पडलेला तर बघितलं नाही चार वर्षापासून दोन हजार वीस पासून आजपर्यंत हा सिकंदर हो हो हो, हो वा कबजा घेतला सिकंदरनं आज या गोष्टी होिकंदर सोडायचा आहे सोडायचा आत या दोघांना सूचना विनयशीलता नम्रता दोघांकडाय महापुरे झाडे जाते ते, ते, ते लवाळे वाचे विनयशीलता नम्राता दोघांकडा टाळा बनल्या टाळ्या सिकंदर हो

आणि परिवार समितीचे माजी सभापती राजन भाऊ जाधव साहेब आणि मुंडेवाडीचे पैलवान धनाजी रहा म्हणतात कुस्ती जरा थांबणे त्या रक्तात ना स्वतः थांबत नाही पुढच्याला थांबू देत नाही म्हणून तर एवढे प्रेक्षक खचा भरले जिथं जाईल सिक्कंदर शेखच्या कुस्तीला गर्दी असते कुस्ती आज घ्या आजल्या कुस्ती आणि त्या गुंड साहेबांचं अभिनंदन करतो सिक्कांदरची कुस्ती घेतली या वर्षी तात्यांसाठी टाळा वाजवा सुनीलचा त्या गुंडांच्या वा या वाखाड्याचा या प्रेक्षकांचा पारणा फेटणारी कुस्ती हो चित्त्या वाजवणारी वाजवायचा हा फड नाही तो दुसरा फड असतोय फडाफडात प्रकार आहे उसाचा फळ कीर्तनाचा फड तमाशाचा फड कुस्तीचा फड कुठल्या फडामध्ये काय करायचा याच भान असावं लागतंय बंडगर वसतात तो दुसरा फड आहे तुम्हाला माहित आहे गौथमी पाटील म्हणतात बंडगर असता हा प्रेक्षकांचा कौतुक काय सांगितलं होतं सिकंदर शेठची कुस्ती घेतल्यानंतर हे आखाड्याचा तात्याने आखाडा बांधला खासबाग मैदानासारखा आखाडा या ठिकाणी कैलासवासी दगड बलवान सार्वजनिक आखाडा पाकणे कुस्ती करायच्या मंजिले उन्हें को मिलते हैं जिनके सपनों में चान होती है पंखों से कुछ भी नहीं होता यारो उड़ान तो हासिलों से होती है बहुत फिरत थोड़ा फिर कब्जा घिना था प्रयत्न कब्जा घेतला सिकंदर से चौकलेट लांगे पहलवान हजार रुपयाची जोड असल्यापासून चॉकलेट लावून वापरतो असा सिकंदर तालीम सुद्धा बदललेली आहे मोहोळ गेला गंगा वेसला आणि त्याच मध्ये शेवट करणार असा शिकंदार खाले शांतिकुमार पंजाब केसरी समटून बसायला लागला आणि तुम्हाला माहिती आणि समोर मास्टर के पेटेंडा होता आकडी दहा नव्हत एकोणीसशे दहा ला गामा जगजित झाला पोरं चालला बेचाळीस सेकंद केला गामान दोन हजार बारा चा लंडाचा आरोपी गाजीवला योगेश दत्ता कुस्तीमध्ये ब्रांज पदक मिळवून दिला ऑलिम्पिकचा त्यांची खासियतामुळे भारत देशाला राष्ट्र